नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे, उत्साह वाढलेला आहे. मी आज आलेलो आहे फुलबाजारामध्ये. आज तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बऱ्याच शेतकऱ्यांच्या रिक्वेस्ट येत होता की फुलबाजाराचा तुम्ही व्हिडिओ बनवा. सो आज आलेलो आहे दिवाळीच्या मुहूर्तावर. जाणून घेणार आहोत काय फुलबाजाराचे अपडेट आहे आणि भाव आहेत. बघू शकतो कुठपर्यंत गाड्या लागलेल्या आहे आज फुलबाजारामध्ये. इथे झेंडूचा बाजार भरतो. आपण जाणून घ्या झेंडूचा काय बाजार भाव आहे आज. बरेचसे बांधव आलेले आहेत. नमस्कार दादा, काय भाव लावले हो झेंडू आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. बरं, एक मिनिट. साधारण बघा किती छान क्वालिटी आहे. बघूया दादा, काय भाव चालू आहे झेंडूचा?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
शंभर एकशे वीस.
अच्छा, पूर्ण कॅरेट. हा, बरं.
हा,
आणि काय साधारण किती किलो असतं?
त्याच्यात चार चार शंभर, चार दोनशे.
काय एवढं विशेष भाव नाही हो आज, म्हणजे काय?
वाटोळ झालं शेतकऱ्याचं, वाटोळ झालं शेतकरी.
हा, खरं आहे ना.
त्या मोदीच्या आता जा शेव्या येईल तोंडात तो कापायला पाहिजे.
आणि अरे बापरे, दिवाळीत म्हणजे ॲटलिस्ट दसऱ्यात पण तसंच परिस्थिती होती आणि शेतकऱ्याला आशा होती की दिव दिवाळीत तरी दोन
त्यांना फक्त शेतकरी मारून टाकायची, बाकी काही नाही.
वाईट परिस्थिती आहे दिव दिवसा म्हणजे
अहो त्याला रोज आवडे फवारे मारायचे, पंधराशे पंधराशे रुपयाचे एक फवारा आहे.
खरंय. आणि क्वालिटी बघा ना किती छान मेंटेन केलेली तुम्ही.
बाडखावानी कांद्याचं वाटोळ केलं.
हो ना, हो ना, हो ना. किती छान किती छान क्वालिटी मेंटेन केलेली बघा.
शेतकरी
दादा, तुम्ही स्वतः शेतकरी का? कुठलं गाव?
चिंचोली चिंचोली त्यांना म्हणा मला भेटायला
चिंचोली. वाईट <laughs> चिंचोलीचे शेतकरी दादा आहे, अतिशय संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. दिवाळीचा मुहूर्त आहे आणि भाव दसऱ्यात तर काही दिला नव्हता आणि आशा होती की ॲटलिस्ट दिवाळीत तरी दोन पैसे मिळतील, परंतु परिस्थिती तशीच आहे.
ते नाही.
फक्त आणि फक्त एवढी छान क्वालिटी एकशे वीस रुपये कॅरेट एक आणि दीडशे रुपये कॅरेटला विकली जाते. वाईट परिस्थिती आहे. आणि याची काय परिस्थिती आहे? शेवंतीची काय परिस्थिती आहे दादा?
शेवंती शंभर रुपये किलो आहे.
शंभर रुपये किलो.
तिचं बरं.
सर्वच कोणतीही घ्या, पर्पल घ्या, व्हाईट घ्या.
हा, त्याच्यात भाव वेगवेगळे पण आहे.
कसे आहे मला सांगा.
हिचा दीडशे, हिचा एकशे ऐंशी, हिचा दीडशे, हिचा एक दीडशे आणि ती दोनशे ती.
बरं, हे पण स्वतःचेच का तुमचे?
हा,
अरे वा, सर्व फक्त फुल बाजारच करता. चांगलं आहे. सो इतर देखील शेतकऱ्यांकडून आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. बघू शकतो ते झेंडूचे. दादा कसा दिला हो झेंडू?
एकशे ऐंशी दोनशे.
एकशे ऐंशी दोनशे इथे पण भाव आहे. साधारण किती किलो येतो?
तो चार
चार साडेचार किलो येतो. हा, चांगली क्वालिटी आहे, बघू शकतो. पण यावेळेस काय जेवढे दसऱ्याला वाटत होतं वाढेल दिवाळीत, पण तसं काय दिसत नाही. आवक जास्त आहे. बरं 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 बरं. ही आहे झेंडूची परिस्थिती. लक्षात आला असेल शेतकरी बांधवांना झेंडूचा बाजारभाव. आपण शेवंती पण कव्हर केलेली आहे. ही बघूया काय भाव दिली.
शंभर रुपये किलोचा आहे इथे पण, बरोबर आहे.
हो, इकडचा व्हिडिओ घ्या तुमचा.
की केला ना, धन्यवाद.
सबस्क्राईब केलंय तुम्हाला मी. हा,
काय काय परिस्थिती आहे
हे आता दिवाळीमुळे लय बाजार डाऊन आहे सध्या.
बाजार? अहो, दिवाळीत चांगला शेतकऱ्याचा चांगला दिवस यायला पाहिजे.
एकशे तीस दीडशे, एकशे तीस दीडशे माल जागेवरच्या खरेदी तीस रुपये पस्तीस रुपये, त्याच्यामुळे इकडे माल वाढले.
ऐका ना, देतो का?
अरे बापरे, अवघड आहे.
परिस्थिती अवघड आहे. नाही नाही बा, आता तुम्ही गिऱ्हाईक एकशे दहा मागू राहिले.
खर्च तरी निघतोय का? का होत आहे त्यांना खर्च तर निघू द्या.
हा,
हा,
पण मग आम्हाला पण गिरेक पाहिजे ना तसे.
खर्च तर मग खर्च तर निघू द्या, खर्च तर निघू द्या शेतकऱ्याचा.
मोल करायला पाहिजे.
एकशे दहा रुपये.
धन्यवाद, तुम्ही आमची बाजू मांडल्याबद्दल खूप खूप आभारी.
शेतकऱ्यांचाच व्यासपीठ आहे दादा आपलं चॅनल.
हा, नाही तुम्हाला सबस्क्राईब केलंय ना,
येस येस, खर्च निघू द्या शेतकऱ्या. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे सर्व ग्राहक वर्गाला, शेतकऱ्याला खूप वाईट दिवस आलेले आणि त्यात तुम्ही असे भाव कराल तर मग कसं काय जगायचं काय शेतकऱ्याने?
बरोबर आहे.
धन्यवाद.
आपण तुम्ही पेट्रोलला करतात का हो भाव?
दिवाळी कशी होणार?
नाही मेडिकल
पेट्रोल एकशे चार रुपये भाऊ, असं करा ना ऐंशी रुपये लावा लिटर.
बरोबर आहे.
देईल का तुम्हाला पेट्रोलवाला?
एकमेव पत्रकार तुम्ही असे भेटले आम्हाला.
नाही नाही, पेट्रोल देईल का तुम्हाला?
नाही देणार, शक्यच
नाही देणार
एकशे चार जरा जास्त आहे, ऐंशी लावा हो.
नाही.
करून बघा एकदा.
असं नाही, फक्त मालाचं इथंच अं, भाव भाव कमी कर.
हा, सो वाईट परिस्थिती, सर्व ग्राहकांनी पण सहकार्य केलं पाहिजे.
एकशे तीस रुपये नाही, एकशे दहा.
सो आपण जाणून घेतलेले बाजारभाव झेंडू शेवंतीचे, झेंडूचे पण बरंच आहे. आपण आता बोर्डेक्स कव्हर करणार आहोत पुढे गेल्यावर. दादा काय दिला हो गुलाब भाव?
तीस रुपये, तीस रुपये.
काय दिवाळीचं काय बाजारभाव?
बाजार एकदम व्यवस्थित चालू आहे, तीस रुपयेच राहील.
तीस रुपयाचा आहे,
तीस तीस चाळीस पन्नास पर्यंत जाणार आहे.
पन्नास सहा हजार. काय भाव वाढला नाही पण? हा, भाव नाही वाढला, वाढेल
हा, भाव वाढेल उलट वाढेल, पन्नास शंभर पर्यंत जाणार आहे गुलाब उद्या परवा पर्यंत.
किंवा उद्या? उद्या का? पण झेंडूला नाही हो मार्केट एवढं
हा, झेंडू वाढेल उद्या परवा.
वाढेल का? आशा आहे.
काल तर शंभर होता, आज दोनशे झाला ना.
अच्छा चला, हे पॉझिटिव्ह आहे बघा. आता चला पॉझिटिव्ह पण बोलूया आपण, कारण की शेतकरी तर बांधव खूप संतप्त आहे.
आता फोटो काढा ना.
या इकडे.
हे का हे का
सो सो आपण जाणून घेतलेले आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीच्या मुहूर्तावर काय बाजारभाव होते नाशिक मार्केट येथे. झेंडू परत भाव कमीच आहे, एक साधारण एकशे वीस रुपये ते दीडशे रुपये कॅरेट चालू आहे. गुलाबाची दादांनी थोडीशी पॉझिटिव्ह न्यूज दिलेली आहे, जी आहे शेवंती साधारण शंभर एक किलो चालूच आहे.
हा, आज आज तीस रुपये, उद्यापासून भाव वाढणार आहे.
सो आशा करूया दादांचे तर पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह असणं कधीही चांगलं. उद्या येऊ आपण परत कव्हर करू आणि दादांची जर न्यूज खरी निघली तर दादांचं अभिनंदन करू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.